Maharashtra Kesari Sikandar Shaikh उभ्या महाराष्ट्राला परिचित आहे. कमी वयात आणि बिकट परिस्थितीतून येऊन त्याने मिळवलेली महाराष्ट्र केसरीची गदा याचं सर्व स्तरातून कौतुक झालं होतं. अवघ्या 22व्या वर्षी त्याने ही स्पर्धा जिंकली होती. पण आता पंजाबमध्ये शस्त्रांची तस्करी करताना पोलिसांनी स्टिंग ऑपरेशन करून त्याला पकडलं आहे. पपला गँगशी त्याचा संबंध असल्याचं सांगण्यात येतंय. काय आहे हा सगळा विषय, पोलिसांचं काय म्हणणं आहे, त्याच्या घरच्यांचं याच्यावर काय मत आहे आणि महाराष्ट्राचा हा कुस्तीपटू पंजाबमध्ये काय करत होता, सगळ्याची सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. 24 ऑक्टोबर 2025 मोहाली पोलिसांनी त्यांना मिळालेल्या टिपच्या आधारावर एका मोहालीच्या एअरपोर्ट चौकात सापळा रचला. राजस्थानमधील कुख्यात पपला गुर्जर टोळीचा यात सहभाग असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. दानवीर आणि बंटी हे दोन शस्त्रे घेऊन मोहालीत आले. त्यांच्याकडून एक जण ही शस्त्रे घेऊन पुढे नई गावातील कृष्णकुमार उर्फ हॅप्पी गुर्जर याला ती पुरवायची होती आणि एअरपोर्ट चौकात लाल टी शर्टमध्ये आलेल्या पहिलवानाने ही शस्त्रे ताब्यात घेतली. दानवीर आणि बंटी सोबत तो ताब्यात घेण्यात आलेला पहिलवान दुसरा तिसरा कोणी नसून महाराष्ट्रातला नावाजलेला कुस्तीपटू Maharashtra Kesari सिकंदर शेख होता. पोलिसांनी पत्रकार परिषद घेत या टोळीचा पर्दाफाश करत सिकंदर शेखला या व्यवहाराचा चेहरा बनवला गेल्याचं सांगितलं. आपल्या नावाचा उपयोग करून हा बेकायदेशीर व्यवहार करत असल्याचं पंजाब पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींकडून मोठा ऐवज जप्त केला आहे. 1,99,000 रुपये रोख रक्कम, एकूण 5 अवैध बंदुका, जिवंत काडतुसं तसेच XUV या 2 लक्झरी कारचा यामध्ये समावेश आहे. आर्म्स ॲक्ट खाली संबंधितांवर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. सिकंदर शेखला सुरुवातीपासूनच पंजाब हरियाणातील कुस्तीपटूंचं आकर्षण होतं. Maharashtra Kesari झाल्यानंतर एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तो म्हणाला होता, महाराष्ट्रापेक्षा पंजाब आणि हरियाणात कुस्तीगीरांना जास्त सोयी सुविधा मिळत असल्याचं त्याने सांगितलं. त्यामुळे तिथले पहिलवान महाराष्ट्रातल्या पहिलवानांपेक्षा पुढं असल्याचं तो म्हणाला. मी हरियाणा पंजाबमध्ये महान भारत केसरी स्पर्धा जिंकली. मी 2 सीझन तिकडे खेळलो. तिकडचे पहिलवान हे अतिशय कसलेले असतात. तिकडचा 2-3 नंबरचा पहिलवान हा आपल्याकडच्या 1 नंबरच्या पहिलवानाच्या तोडीचा असतो. हरियाणा पंजाब हे कुस्तीमध्ये महाराष्ट्रापेक्षा खूप पुढे आहेत. आपल्याकडे पहिलवानांना सुविधा मिळत नाहीत. प्रॅक्टिससाठी स्टेडियम, चांगल्या प्रतीच्या मॅट्स उपलब्ध होत नाही, असंही सिकंदर यांनी यावेळी मुलाखतीत सांगितलं होतं. याच्यावरूनच सिकंदरवर पंजाब हरियाणा या भागाचा आणि कुस्तीगीरांचा किती प्रभाव होता हे दिसून येतं. काही काळापूर्वी तो पंजाबमध्ये शिफ्ट झाल्याचंही समोर आलं आहे. पण या अटकेच्या बातमीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
सिकंदर शेखच्या कुटुंबियांनी मात्र खोट्या गुन्ह्यात आमच्या मुलाला अडकवलं जात आहे असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. गरिबाच्या पोराला अडकवलं जात आहे. सिकंदरने अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून हे यश मिळवलं आहे. त्याला या सगळ्यात फसवलं जात आहे असं त्याचे वडील म्हणाले. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? ज्या खेळाडूला उभ्या महाराष्ट्राने खांद्यावर घेतलं त्याचं अशा गुन्हेगारी प्रकरणात नाव येणं कुस्तीच्या आखाड्याची बदनामी करणारी घटना आहे का? की मग सिकंदरच्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार त्याला या सगळ्यात अडकवलं जाते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.